जळगाव जामोद नगर परिषद निवडणूक, नवीन चेहऱ्यांना संधी की जुन्यांचाच दबदबा कायम? जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीकडे तालुक्यातील सर्वांचंच लक्ष लागलं असून यंदा नगराध्यक्षपद अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यानं राजकीय समीकरणं बदलणार आहेत. जळगाव जामोद मतदारसंघात भाजपाचे आमदार डॉक्टर संजय कुटे हे सलग पाचव्यांदा विजयी झाले असून केंद्र व राज्यामध्ये सत्ताधारी भाजपची ताकद लक्षात घेता नगर परिषदेत देखील भगव्या पक्षाची मजबूत छाप दिसून येते. नगराध्यक्षपद राखीव असल्यानं पक्षाच्या अंतर्गत नव्या चेहऱ्यांना संधी मिळेल अशी अपेक्षा आहे. डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात झालेल्या विकास कामांच्या पार्श्वभूमीवर भाजपात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी झाली आहे. त्यामुळं उमेदवार निवडीच्या प्रक्रियेमध्ये गटबाजी टाळून सर्वसमावेशक निर्णय घेणं ही पक्ष नेतृत्वापुढील मोठी कसोटी ठरणार आहे. सेना शिंदे गट, काँग्रेस ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार आणि वंचित बहुजन आघाडी या सर्वच पक्षांकडून उमेदवार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. मात्र अद्यापही या पक्षांनी ठोस चेहरा जाहीर केला नाही. विरोधकांची एकत्रित रणनीती न झाल्यास भाजपचा विजय मार्ग सुकर होऊ शकतो, असे राजकीय निरीक्षकांचं मत आहे. शहरातील मूलभूत सुविधांचा विकास, पाणीपुरवठा, रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छता आणि रोजगार निर्मिती हेच निवडणुकीचे प्रमुख मुद्दे असतील. आमदार डॉक्टर कुटे यांच्या विकास कामांना जनतेचा प्रतिसाद मिळाला असला तरी देखील नव्या पिढीतील मतदारांना पारदर्शकता, युवा नेतृत्व आणि स्थायी विकासाची हमी हवी आहे. त्यामुळं नवीन चेहऱ्यांना संधी हा मुद्दा मतदारांच्या मनात मोठ्या प्रमाणावर आहे. जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीत सत्ताधारी भाजपचं वर्चस्व निर्विवाद असलं तरी आरक्षणाचा घटक आणि युवा उमेदवारांची आकांक्षा यामुळं यावेळी लढत अधिक रंगतदार होणार आहे. पक्षनिष्ठा, व्यक्तिमत्व आणि स्थानिक पातळीवरील संपर्क हेच विजयाचं खरं सूत्र ठरणार आहे.